नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षा, स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा, नवोदय परीक्षा, सैनिक स्कूल या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असं मराठी या विषयातील व्याकरणाचा भाग वाक्याचे भाग हा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता वाक्याचे भाग म्हणजे काय आणि वाक्याच्या भागाचे प्रकार कोणकोणते आहेत आणि ते एका वाक्यामधले दोन वेगवेगळे भाग कसे ओळखायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा वाक्याचे भाग. आधी वाक्य म्हणजे काय तर आपल्याला माहिती आहे की अर्थपूर्ण शब्दसमूहाला आपण वाक्य असे म्हणतो. वाक्याचे दोन भाग आहेत, एक आहे उद्देश भाग आणि दुसरा आहे विधेय भाग. तर बघा वाक्य एकच असतं पण त्या एका वाक्यातला आपल्याला उद्देश भाग आणि विधेय भाग हे आपल्याला ओळखायचं असतं, म्हणजे आपल्याला वेगवेगळं करायचं असतं. मग आता आता कसं करायचं तर बघूया. उद्देश भाग म्हणजे काय? वाक्याच्या भागाचा पहिला भाग आहे उद्देश भाग. तर बघा उद्देश भाग म्हणजे काय? वाक्यात ज्याच्याविषयी माहिती सांगितलेली असते त्याला आपण उद्देश भाग असे म्हणतात. बघा दुसऱ्या भाषेत सांगायचं झालं तर बघा प्रत्येक वाक्यात आपण कोणाबद्दल तरी बोलतो, म्हणजेच ज्याच्याबद्दल बोलतो त्यास आपण उद्देश असे म्हणतात. बघा क्रिया करणारा मुख्य भाग हा उद्देशाचा असतो, म्हणजे जो क्रिया करतो. बघा आता ते ओळखायचं कसं आहे तर बघा क्रिया करणारा मुख्य भाग हा उद्देशाचा भाग असतो. मग शिवाय त्याच्या संबंधाने येणारे शब्द सुद्धा उद्देश भागात घ्यावे. हे झालं उद्देश भाग कसं ओळखायचं ते. आता दुसरं बघा महत्त्वाचे वाक्यातील क्रियापद कोणते आहे ते ओळखा. आता उद्देश भाग ओळखण्यासाठी आपल्याकडे दोन गोष्टी आहेत. तर काय महत्त्वाचं म्हणजे काय, वाक्यातील क्रियापद आधी ओळखायचं की वाक्य आहे तर त्यातलं क्रियापद कोणतं ते ओळखता आलं पाहिजे. त्याच्यानंतर क्रिया करणारा कोण आहे ते शोधायचं आहे. हे झालं उद्देश उद्देश भाग ओळखण्यासाठी आणि उद्देश भाग काय ते झालं. आपण उदाहरण बघूया म्हणजे आपल्या लक्षात येईल. त्याआधी आपण विधेय म्हणजे काय बघूया. आता विधेय म्हणजे काय, वाक्यात उद्देशाविषयी जी माहिती सांगितलेली असते त्यास विधेय म्हणतात. म्हणजे बघा वाक्यामध्ये जर आपण उद्देश भाग आधी ओळखला तर उरलेली जो काही माहिती असते ती सगळी विदेशा विधेयमध्ये येते.
मग आता बघा, विधेय कसे शोधायचं? प्रथम उद्देश शोधावे, त्यानंतर उरलेले शब्द आहेत त्या क्रमाने उद्देशात येतात. बघा, आता उद्देश भाग आणि विधेय भाग कशाला म्हणतात, ते कसं ओळखायचं हे आपण बघितलं. आता उदाहरण बघूया म्हणजे आपल्या लक्षात येईल. पहिलं उदाहरण बघा, पहिलं उदाहरण बघा, वर्गातील मुले गोंगाट करत होती. आता हे साधं वाक्य आहे, वर्गातील मुले गोंगाट करत होती. मग आपल्याला ओळखलं आपण, आपण काय करतो की ह्याच्यामध्ये क्रियापद कोणतं आहे? होती. मग काय सांगितलं, वर्गातील मुले कोण गोंगाट करत होती? होती हे क्रियापद आहे. कोण गोंगाट करत होती? तर मुले. पण मुलांबद्दल थोडीशी अधिक माहिती काय दिली? वर्गातील मुले. मग बघा, कोण गोंगाट करत होती? वर्गातील मुले. मग वर्गातील मुले हे काय झालं? उद्देश भाग झाला. हा झाला उद्देश भाग. आता बघा, या मुलांबद्दल, वर्गातील मुलांबद्दल काय जास्तीची माहिती सांगितली आहे? तर वर्गातील मुलांबद्दल माहिती आहे गोंगाट करत होती. मग गोंगाट करत होती हे झालं विधेय. बघा, खूप सोपं आहे. मग वर्गातील मुले उद्देश भाग आणि गोंगाट करीत होती हे विधेय भाग. दुसरं उदाहरण बघूया. बघा, गावाजवळून नदी वाहत होती. आता बघा, हे पण साधंच वाक्य आहे. आता याच्यामध्ये सुद्धा आपल्याला क्रियापद ओळखायचे. आधी क्रियापद कोणतं आहे? होती. मग कोण वाहत होती? तर नदी वाहत होती. मग नदी हे काय झालं? उद्देश भाग झाला. आणि बघा, गावाजवळून वाहत होती हे नदीबद्दल माहिती आहे. नदी कुठून वाहत होती? गावाजवळून वाहत होती ना. मग नदीबद्दल माहिती आहे, गावाजवळून वाहत होती. मग हे झालं विधेय भाग. बघा, तिसरं वाक्य आहे गाय गोठ्यात राहते. राहते हे क्रियापद आहे. मग कोण गोठ्यात राहते? मग क्रियापदाला प्रश्न विचारा, कोण गोठ्यात राहते? तर गाय गोठ्यात राहते. मग गाय हे काय झालं? उद्देश भाग झाला. गाय हा झाला उद्देश भाग आणि उरलेलं जे काही आहे ते झालं विधेय भाग. या पद्धतीने आपल्याला ओळखायचं असतं आणि परीक्षेमध्ये जे विचारले त्याला आपल्याला टिकमार्क करायची असते. पुढचं एक वाक्य बघूया आपण. माहीच्या मोठ्या बहिणीने शिष्यवृत्ती परीक्षेत प्रथम क्रमांक मिळवला. या वाक्यामध्ये क्रियापद काय आहे? मिळवला. मग आपण या क्रियापदाला काय करूया? आपण प्रश्न विचारूया. कोणी शिष्यवृत्ती परीक्षेत प्रथम क्रमांक मिळवला? तर माहीच्या मोठ्या बहिणीने. मग माहीच्या मोठ्या बहिणीने हा झाला उद्देश भाग. हा झाला उद्देश भाग. उरलेले वाक्य शिष्यवृत्ती परीक्षेत प्रथम क्रमांक मिळवला, हे सगळं काय येणार आहे? विधेय भागामध्ये. हे येणार आहे विधेय भागामध्ये. बघा किती सोपं आहे. अजून उदाहरणं घेऊया आपण.
मुंगी हा वसाहत करून राहणारा प्राणी आहे. या वाक्यामध्ये आहे हे क्रियापद आहे, है की नाही? राहणारा प्राणी आहे. मग आता आपण प्रश्न विचारूया, कोण वसाहत करून राहणारा प्राणी आहे? तर मुंगी. आता बघा, इथे नुसतं मुंगी लिहायचं का? तर नाही. जो हा शब्द आलाय तो कुणाबद्दल आलाय, कुणाशी रिलेटेड आहे? तर मुंगीसाठी. मुंगी, आता सपोज ही मुंगी आहे, मुंगी हा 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 शब्द मुंगीसाठी आलाय, म्हणून मुंगी हा उद्देश भाग आहे आणि वसाहत करून राहणारा प्राणी आहे हे विधेय भाग आहे. बघा, या पद्धतीने आपल्याला ओळखायचं आहे. पुढचं वाक्य बघा, रामराव रोज शेतात काम करतात. करतात हे क्रियापद आहे. क्रियापदाला प्रश्न विचारा, कोण रोज शेतात काम करतात? तर रामराव रोज शेतात काम करतात. मग रामराव उद्देश आणि रोज शेतात काम करतात हा विधेय भाग आहे. पुढचं बघा, आमच्या शेजारची उमा उत्तम रांगोळी काढते. मग इथे प्रश्न विचारा, कोण उत्तम रांगोळी काढते? तर उमा. पण उमाबद्दल जास्तीची माहिती काय आले? आमच्या शेजारची उमा. म्हणून मग आमच्या शेजारची उमा हे झालं उद्देश भाग आणि उत्तम रांगोळी काढते हा झाला विधेय भाग. त्याच पद्धतीने बघा, सर्व मुले झाडाखाली बसली. कोण झाडाखाली बसले? तर सर्व मुले. मग सर्व मुले हे काय झालं? उद्देश भाग. आणि झाडाखाली बसले हे काय झालं? विधेय भाग. पुढचं वाक्य घेऊया, सूर्य पूर्वेला उगवतो. कोण पूर्वेला उगवतो? सूर्य. मग सूर्य उद्देश भाग, पूर्वेला उगवतो हे विधेय भाग झालं. त्याच पद्धतीने बघा, माझ्या आईने हा नवीन शर्ट मला आणला. आता बघा, इथे आपण आणला हे क्रियापद आहे. मग क्रियापदाला प्रश्न विचारूया, कोणी नवीन शर्ट आणला किंवा कोणी नवीन शर्ट मला आणला? आता बघा, कोणी नवीन शर्ट आणला? तर माझ्या आईने, है की नाही? आता बघा, तुम्ही म्हणाल की मुंगी हा इथे हा पण उद्देश भागामध्ये होता, मग इथे पण हा आला पाहिजे का? तर नाही. इथे मुंगी हा हा शब्द मुंगीसाठी वापरलाय, पण माझ्या आईने हा नवीन शर्ट म्हणजे हा हा जो शब्द आहे तो या नवीन शर्टसाठी वापरलेला आहे. हा नवीन शर्ट, मग हा नवीन शर्ट मला आणला हे विधेय भाग झाला. आणि कोणी आणलाय? कर्ता कोण आहे? कोणाबद्दल सांगितलंय? माझ्या आईने ना. मग माझ्या आईने हे काय झालं? उद्देश भाग झाला. बघा या पद्धतीनं. पुढचा प्रश्न आहे, हळद पिवळ्या रंगाची असते. प्रश्न विचारा क्रिया वाक्याला, क्रियापदाला, काय पिवळ्या रंगाची असते? हळद. मग हळद उद्देश आणि पिवळ्या रंगाची असते विधेय झालं. पुढचं वाक्य बघूया आपण. सारे ससे उड्या मारू लागले. मग कोण उड्या मारू लागले? सारे ससे. मग सारे ससे उद्देश भाग, उड्या मारू लागले विधेय भाग. बघा, अरुण काल पुण्याहून आला. कोण काल पुण्याहून आला? अरुण, विधेय उद्देश, आणि काल पुण्याहून आला विधेय भाग. कुंभार हा निर्मितीचा धनी आहे. मग आता इथे पण बघा, कुंभार, बघा इथे बघा कुंभार हा, आता हा शब्द कुंभारासाठी वापरलाय. मग कोण निर्मितीचा धनी आहे तर कुंभार हा, कुंभार हा, म्हणून हे उद्देश भाग आणि हा विधेय भाग. वटवाघूळ हा एक निशाचर प्राणी आहे. कोण निशाचर प्राणी आहे? वटवाघूळ हा, म्हणून मग हे काय आहे? उद्देश, आणि हे झालं विधेय भाग. आता बघा पंधरावं जे वाक्य आहे ते मी तुम्हाला सोडवायला देते, तुम्ही मला याचं उत्तर कमेंटमध्ये सांगा, कारण आपण जवळजवळ चौदा पंधरा उदाहरणं सोडवून घेतलेली आहेत, त्याच्यामुळे मला खात्री आहे की उद्देश भाग कोणता आणि विधेय भाग कोणता हे तुम्हाला सहज ओळखता येणार आहे. त्याच्यामुळे आपण नियमितपणे अभ्यास केला पाहिजे. या वाक्यामध्ये कोणता उद्देश भाग आहे आणि कोणता विधेय भाग आहे हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.